आज नांदेड येथे शिवसेना राज्य ग्रंथालय शेलच्या वतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या त्यातल्या, त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यातल्या ग्रंथालय शेलच्या पदाधिकारी महिला लाडक्या भगिनी यांनी अहरात्र मेहनत करून शिवसेना पक्षाचे उमेदवार युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी खूप कष्ट केले त्या कष्टाचं कौतुक झालं पाहिजे यासाठी म्हणून ग्रंथालय शेलच्या वतीनं लाडक्या बहिणींचा आज सन्मानपर सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे या सत्कार सोहळ्याला नवनिर्वाचित आमदार आमचे सहकारी मित्र आनंदरावजी तिळकेसाहेब यांच्या सौभाग्य पत्नी सरस्वतीताई या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांच्या हस हस्ते आज नाही म्हणलं तर या शेलच्या माध्यमातून दीडशेपेक्षा अधिक महिलांचा त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे त्यांच्या सन्मानानिमित्त एक महिलांचं प्रतीक म्हणून एक ब्लाऊज पीस आणि नारळ देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत